अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, सरकार पैसे देते चांगल्या कामासाठी की खाण्यासाठी? श्रीगोंदा तालुक्यातील रस्त्यांचे कामे दर्जाहीन. याबाबत दक्ष टाइम्सने स्पॉटवर जाऊन कामाचा पंचनामा करून पोलखोल केली आहे. चला तर मग पाहूयात स्पॉटवर नेमकं घडलंय काय. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण आता आहोत श्रीगोंदा रेल्वे स्टेशन या रोडवर, जो ज्या रस्त्याचं आता काम सुरू आहे तो रस्ता वडगाव चाकण, न्हावरा, शिक्रापूर, इनामगाव, श्रीगोंदा ते थेट जामखेड बीड असा हा रस्त्याचं काम सुरू आहे. आपण पाहतात या ठिकाणी रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम सुरू असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी जी डांबरी पहिली होती ती डांबरी काढून ती बाजूला काढायला पाहिजे होती, परंतु ती बाजूला न काढता फक्त ती डांबरी काढल्याने पुन्हा त्याच ठिकाणी दाबण्यात आल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. यामुळं श्रीगोंदा तालुक्यामध्ये जे रस्ते सुरू आहेत हे निकृष्ट दर्जाचे, दर्जाहीन असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. वडगाव, चाकण, शिक्रापूर, न्हावरा, इनामगाव, श्रीगोंदा, जामखेड व बीड राष्ट्रीय महामार्ग पंचावन्न एकशे सतरा ते एकशे वीस किलोमीटरचे मजबूतीकरण व डांबरीकरण करण्याचे काम श्रीगोंदा रेल्वे स्टेशन नजीक सुरू आहे. जवळपास एक कोटी त्रेपन्न लाख एकोणपन्नास हजार पाचशे एकसष्ट रुपये निविदा एकची किंमत आहे. सरकारने इतकी मोठी रक्कम दर्जेदार कामासाठी दिलेली असताना प्रत्यक्ष रस्त्यासाठीचा मुरुम, खडी व सिमेंटचा वापर यामध्ये अनियमितता असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. श्रीगोंदा ते श्रीगोंदा रेल्वे स्टेशन रोडवर सुरू असलेले पुलाचे काम देखील दर्जाहीन आहे. पुलावरील बांधकामास वापरले गेलेली सिमेंटची मात्रा कमी करण्यात आलेली असून त्यावर पाणी न मारल्यानं नागरिकांनी बोटाने खणले तरी सहजपणे निघत असल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत असल्याचं नागरिकांनी सांगितले. मुरुम टाकल्यानंतर त्यावर पाण्याचा वापर करण्यात येत नसून थेट रोलर फिरवण्यात येत असल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्हने स्थानिक रहिवाशांशी संवाद साधला असता नागरिकांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुनील.
आता या ठिकाणी जे काम चालू आहे त्या कामाबद्दल काय सांगाल तुम्ही?
या कामामध्ये आता हे काय त्यांनी काय टाकलं, इथं म- माती टाकली, याच्यामध्ये मुरुम पाहिजे होता. तर इथं बघा, ही इथं म- इथं माती मातीमधला मुरुम आहे. आता तो बघा, तो तसा मुरुम पाहिजे होता याच्यामध्ये.
इथं आतापर्यंत अपघात किती झाले?
इथं मी कारण मी दोन आणि एक मढे वाडगावची बाई होती साळवे, त्या बाईचं पडून इथं कंबर मोडा त्या बाईचं. पुन्हा एक शेंडग्याचा मुलगा होता तिथं, त्या मुलगा त्या अपघातामध्ये गेला. त्याने बोर्ड लावलेला नव्हता तिथं आणि तो मुलगा पडल्याच्या नंतर त्यांनी बोर्ड लावलेला होता दुसऱ्याशी.
एकूण हे काम चाललेलं आहे, हे दर्जाहीन आहे की दर्जाचं आहे?
म्हणजे हे काम हे दर्जाचं नाही.
दर्जाचं नाही. आता काय केलं पाहिजे? जे ठेकेदार आहेत किंवा प्रशासन आहे यांनी काय केलं पाहिजे?
यांनी चांगल्या प्रकारे काम केलं पाहिजे. कोणी म्हणजे पडलं पण नाही पाहिजे रोडवर. आता काय होतं की स्पीडनं गाड्या येतात, कुणाला माहिती नाही, नवीन नवीन माणूस येतोय, तर ते काय होतं, ब्रेक मारल्यानंतर इथं पडते, तर इथं ख म्हणजे खड्डे पण जास्त पडते. तर
पण आता ठेकेदार किंवा सुपरवायझर यांचं म्हणणं आहे की हे जे आम्ही खाली टाकलेलं आहे हा मुरुम आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, हा मुरुम नाही, हा ही माती आहे, इथं कोणी पण सांगू शकत.
आपण पाहिलं की प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी राहत आहेत शेजारी, त्यांनी सुद्धा याला दुजोरा दिलेला आहे की हा मुरुम नसून ही माती आहे. परंतु ठेकेदार किंवा त्यांचे सुपरवायझर हे शिकवलेले पोपट आहेत, त्यामुळे ते ही माती नाही हा मुरुमच आहे हे सांगतायत. म्हणजे नागरिकांना सुद्धा या ठिकाणी खोटं ठरवलं जातंय, ही सत्यस्थिती समोर येते आहे. तुमचं नाव सांगा.
गणेश पोपट कळसकर.
आता या ठिकाणी या पुलाचं काम चालू आहे, तर इथं हे नेमकं मुरुम टाकलाय की माती टाकली, काय सांगाल?
माती टाकली, माती माती.
मुरुम कशाला म्हणतात?
मुरुम असा हे असतो खळबळा तिथं आहे समोर, त्याला मुरुम म्हणतात. पिवळसर असतो त्याला मुरुम म्हणतात. हे पिवळं काय दिसत नाही, काळी माती दिसते.
आता हे काम दर्जाचं होईल का दर्जाहीन होईल?
बिगर दर्जाचं.
नाव संगीता सुरेश शेंडगे.
बरं, इथं आता जे काम चालू आहे कामाबद्दल काय सांगाल तुम्ही?
काम बरोबरच नाही झालेलं आहे, डुप्लिकेट चाललेलं आहे सगळं.
मग आता इथं खडीवर जे आथरलेलं आहे ते काय मुरुम आहे की माती आहे?
सगळं मातीच आहे. येड्या पोरग सुद्धा सांगन, इथं आणलेलं बारकं पोरग सुद्धा सांगन की ही माती आहे का मुरुम आहे.
परंतु आता हे जे कॉन्ट्रॅक्ट जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ठेकेदार आहेत, त्यांची माणसं सांगतायत की हा मुरुम आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, कुणीच मान्य करणार नाही ना ह्यो मुरुम आहे का माती. सगळे म्हणते मातीच आहे.
तुमचं नाव सांगा.
विजय शेंडगे.
अं, इथं जे रस्त्यावर पुलाचं काम सुरू आहे त्यामध्ये आपला भाऊ पडला, अपघाती निधन झालं, नेमकं काय घडलं जरा थोडक्यात सांगा मला.
हा. तर ते अंधारात आला होता तो, त्याला ते खड्डाच नाही दिसला, त्याला माहीतच नाही खड्डा घेतलेला.
बर बर मग ज्यावेळेस ते माघारी आले तेव्हा तिथं बोर्ड वगैरे होता का?
बोर्ड म्हणजे फक्त साधा फ्लेक्स होता, बाकी काहीच नव्हता.
म्हणजे ते बोर्ड न चमकल्यामुळे लक्षात नाही आलं.
हा, खड्ड्यातला खेटूनच बोर्ड होता.
मग आता इथं तुम्ही जे काम पाहताय हे काम कामाला दर्जा आहे का?
आता तुम्हीच दाखवा ना, बघा ना.
ते आता म्हणताय हे टाकलेलं जे आहे खाली ती माती नाही ते मुरुम आहे, तुम्हाला काय दिसतंय?
हा, आता हे खाली दगड आणि त्याच्यावर मातीच दिसते.
ठेकेदाराचा जो सुपरवायझर आहे त्यांचं म्हणणं आहे की ह्या चांगल्या दर्जाचा मुरुम आहे, तुम्ही तर शेतकरी आहात.
नाही नाही, मुरुम बघा ना, तेव्हा बघा तो डिगोरा बघा ना मुरुमाचा.
ते मुरुम कोणत्या बेसवर मुरुम वाटतंय?
नागरिकांनी केलेल्या तक्रारीनंतर रस्त्याच्या कामाचे कंत्राटदार यांचा फोन नागरिकांना आला. असभ्य भाषेत त्यांनी नागरिकांशी संभाषण केलं.
तू करता.
जास्त बोलायला लावू नका.
जास्त बोलायला लावू नका म्हणजे?
ते सांगतोय मी तुम्हाला.
आ, मग काय करणार आहे तुम्ही?
तुम्ही काय करणार आहे?
मी काय करू शकत नाही.
मग काय नाही करू शकत, कशासाठी काम बंद करू राहिले तिथं तुम्ही?
मी एक इथला नागरिक म्हणून बोलतोय.
तुमची काय तक्रार असेल ना पीडब्ल्यूडी ला करायची, आमच्या तिथं साईडवर अजिबात त्रास द्यायचा नाही.
या पद्धतीनं ठेकेदार नागरिकांशी असभ्य भाषेत बोलत असतील तर नागरिकांनी आपले म्हणणे कोणापुढे मांडावे? सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता होके यांच्याशी संपर्क साधला असता तर प्रत्यक्ष कामावर येऊन चालू कामाबद्दल दुरुस्तीचा शब्द दिला. यात बदल होणे अपेक्षित असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. यामुळं येत्या या निवडणुकीमध्ये नागरिकांची नाराजी दिसून येते काय, हेच आता पाहणं आवश्यकतेचं ठरणार आहे. Daksh time twenty four live, Shrigonda.